श्री संत संताजी जगनाडे महाराज जयंती उत्सव सोमवार दिनांक 8 डिसेंबर 2025ला AMRAVATI शहरातील भव्य बाईक रॅलीचं आयोजन करून करण्यात आलंय. तर दिनांक 30 डिसेंबर 2025ला सर्व शाखीय तेली समाजातील उपवधू व उपवर राज्यस्तरीय महामेळावा व रेशीमगाठी बंधन पुस्तिकेचं विमोचन सोहळा श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन AMRAVATI येथे समाजातील समाजभूषण मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. सर्व शाखीय तेली समाज बांधवांना माहिती करून देण्यात येत आहे की काही अपरिहार्य कारणास्तव दिनांक रविवार 14 डिसेंबर 2025 ऐवजी मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025ला सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तेली समाजाचा भव्य दिव्य राज्यस्तरीय उपवर उपवधू परिचय महामेळावा व मल्टीकलर पुस्तिकेचा प्रकाशन सोहळा समाज प्रबोधन तेली समाजाच्या हितार्थ कार्यक्रम अंबानगरीत संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत प्रसार माध्यमांशी बोलताना देण्यात आली आहे.
जय संताजी. आजची पत्रकार परिषद ही जगनाडे महाराजांची 8 तारखेला रॅली आहे. ती रॅली अंबा गेटवरून सराफा, सराफाहून जवाहर गेट, जवाहर गेट राजकमल चौक, राजापेठ, यशोदानगर व भूमिपुत्र कॉलनी इथे संताजी भवनात समारोप होत आहे आणि त्या तिथे कीर्तन आहे व महाप्रसाद ठेवला आहे. तरी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी ती रॅलीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहावे व तसेच 30 तारखेला समस्त तेली समाजातील गट समाजांचा उपवर व उपवधू महामेळावा आहे. तो सकाळी 10 वाजतापासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आहे. तिथे maharashtraतील 1400 ते 1500 उपवर व उपवधू उपस्थित राहणार आहे व तिथे त्यांचं सर्व काही बायोडाटा वगैरे पुस्तकाचं विमोचन होणार आहे. पुस्तकाच्या विमोचनामध्ये बायोडाटाची 100 रुपये व हाफ पेज 2000 रुपये व फुल पेज 4000 रुपये असे रेट ठेवलेले आहे. आणि तुमच्या माध्यमातून पुस्तकाची किंमत 400 रुपये व तुमच्या माध्यमातून आमच्या सर्व तेली समाज बांधवांना आग्रहाचे आमंत्रण देत आहे व त्यांनी सर्वात जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहून मेळावा पार पाडावा.
Bureau report, RCN news.